पहिलं गायला एकतर निवारा नव्हता, गुरांना शेड कुठलं नसायचं, कारण आम्हालाच काय घर नव्हतं राहायला, आम्ही छपरात राहायचो.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हां हां हां.
आता परवा बिभीषण लेंडवे म्हणून मी लेंडवे चिंचाळ्याला गेलतो, तर मला म्हणले काल, मला म्हणले बाळासाहेब मी अख्खा उन्हाळा ह्या वर्षी इतका उन्हाळाच असला की मी रोज एक टँकर पाच हजार रुपयानं पाणी आणून ही गाय जगलं पाहिजे. बाहेरचं गोटं बघितल्याशिवाय आपलाच गोठा सुंदर आहे चांगला आहे म्हणून चालणार नाही, आपल्याला दुसऱ्या गोट्यावर सुद्धा जाता आलं पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
ती गाय.
हम्म, हम्म, हम्म. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण मारापूर या ठिकाणी आलेलो आहे. तर हे ठिकाण आपण या ठिकाणी बघत असताना सध्या पावसाळा आहे, तर पावसात खाली चिखल झाल्यामुळे या ठिकाणी गाईचं संगोपन कसं केले पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण नेहमीच अशा वेगवेगळ्या मुलाखती टाकत असतो. तर जे जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर आपण आज आता आगळा वेगळा म्हणजे कमी गायी असून देखील एकदम पद्धतशीर आणि ओकेमध्ये नियोजन केलेलं आहे अशा एका अनुभवी शेतकऱ्याला भेटायला या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण थेट आता त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, माझं नाव विक्रम उर्फ बाळासाहेब तुकाराम यादव, मारापूर.
बर बरं, आपण या दुग्ध व्यवसायाला सुरुवात कधीपासून केली?
साधारण बघा आता ही दोन हजार चोवीसमधला सातवा महिना चालू आहे.
बर.
माझं दोन हजार तीनला दोन सात दोन हजार तीन ही माझी लग्नाची लग्न तारीख आहे.
हम्म. बर.
त्यावेळेला माझ्या मोठ्या भावाने निर्णय घेतला बाबा की बाळासाहेबाला एखादी गाई जर्शी घेऊन त्याला कुठंतरी गुंतवावं कामाला आणि त्याची एक सुरुवात त्याला एक चांगली करून द्यावी म्हणून मला माझ्या मोठ्या भावाने एक तेरा हजार रुपयाला, आमचा एक चुलत भावाने त्यांनी जाऊन एक तेरा हजार सातशे रुपयाला वाडेगावून एक गाय आणून दिली माझ्याकडं दोन हजार तीनमध्ये.
हम्म. बर. हम्म. दोन हजार तीन मध्ये. बर.
साधारण आज वीस एकवीस वर्ष आज माझ्या गोटाला गो गोट्यालाच पूर्ण होते.
हम्म, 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 हम्म. बरं, आता तुम्ही सांगितले की दोन हजार तीन मध्ये एक गाय आणली आणि तिथून तुमचा हा दुग्ध व्यवसायाचा प्रवास चालू झाला. तर हे प्रवास करत असताना तुम्हाला काय अडचणी आल्या का बाबा, जेणेकरून आता बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की नवीन काय करायला गेलं तर अनेक अडचणी असतात, मग भले ते साधं किरकोळ कामापासून असो किंवा मोठे उद्योगधंदा असेल, तर हे असं हे दुग्ध व्यवसाय करताना तुम्हाला काय अडचणी आल्या?
बरोबर. खरं तर ह्या दुग्ध व्यवसायाची आवड आमच्या आमचं एकत्रित गावात प्रमुख कुटुंब आहे.
बर.
गावात बरीच माणसं आहेत आमच्या कुटुंबात.
हम्म.
आम्ही सख्खी चुलत मिळून एक डझन एक बारा भाऊ आम्ही, पाच बहिणी बारा जण भाऊ भाऊ, चार चुलते, वडील असे पाच जण, एक आत्या, असं मोठं कुटुंब आमचं प्रशस्त.
बर बर बर. बर. हम्म.
मग सुरुवातीला आमच्या गोट्यामध्ये म्हणजे घरातच जनावरांची आवड होती.
हम्म. हम्म.
खिलार गाई होत्या, म्हशी होत्या, जवळ शंभर सव्वाशे मेंढ्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अशी काय आवड आताच गुराची आहे असं नाही, पण ही सगळी आपली ही जी आता संकरित गाय आहेत ती पहिलं कसं खिलार गाय होत्या, शेळ्या मेंढ्या होत्या.
बर. बर. हां. बर, म्हणजे हे सगळं वडिलोपार्जित आहे म्हणून.
हां, वडिलोपार्जित होतं सगळं. पण आम्ही ह्यात बदल केला दोन हजार तीन पासून साधारण हे बदल करायला चालू केलं.
बर बर.
मग
मग आता दोन हजार तीन मध्ये सुरुवातीला जे आपल्या देशी गायी आहेत त्या म्हणून तुम्ही सांगितलं, तर परत तुम्हाला ह्या जर्सी गायी किंवा असल्या ह्या हायब्रिड गायीकडे कसं काय वळू वाटलं?
हम्म.
अं, साहेब त्यात असं झालं की बाबा दोन हजार तीन सालापासून आपल्या कुटुंबाचा खर्च वाढत चालला आणि ह्याच्यावर आपल्याला ह्या अं, शेतीपूरक काय तर व्यवसाय असणं गरजेचं आहे.
हं. बर. हं, हं.
मग आमचे मोठे भाऊ त्याकडे खिलार दोन बैल होती आणि बैलाला त्यावेळेला साधारण अं, तीनशे पाचशे रुपये भाडे मिळायचं.
हं. हं, हं.
सकाळी अं, पहाटे सहाला बैल सोडायचे आणि दोन वाजता त्यांना माघारी घेऊन यायचं.
हं, हं, हं.
गावात असं अं, घरची शेती बघत बघत बाहेरचं भाडे करायचं आणि आमचा स्व प्रमुख बाजार सोमवारी असतोय.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग सकाळी सायकल घ्यायची, भाडं गोळा करायचं, काय मिळेल ती हजार पंधराशे दोन हजार जेवढं काय भाडं मिळते त्याचा अं, परत विभक्त झाले ना कुटुंब, मग ह्याच्या जबाबदाऱ्या सगळ्या आमच्या नानावर आल्या, मोठ्या भावावर.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
मग त्यांनी ती भाडं गोळा करायचा आणि अं, त्याच्यावर सगळं मग आठवड्याचा बाजार साप्ताहिक करायचा.
हं, हं, हं.
मग आम्ही भाऊ भाऊ इथं काहीतरी थोडी वांगी करायची.
हं.
त्यावेळेला पाणी बिनी काय नव्हतं शेतानी, कॅनल फिरलं नव्हता शेता भागात आमच्या.
हं. हं, हं, हं.
मग ही काय माळवं विकायचं.
हं.
आमचा हा मळा वांगी विक्रीसाठी प्रसिद्ध होता तालुक्यात.
बर बर.
आज तोडलेलं वांग दोन दिवसांनी जर पाठवून काढलं तर हायच वांग तुम्हाला दिसणार, आत्ता तोडले काय झाडाचं.
बर बर. हं.
असे आमची म्हणजे ही सगळा आमचा ग्रुप होता भावकीतला सगळा.
हं, हं, हं. हं, हं.
वीस पंचवीस मुलं एका पाठोमाग पाठीमाग पाठ सायकल जायच्या आणि एका सायकलीवर जवळजवळ क्विंटल सव्वा क्विंटल वांगी न्यायची पोर मळ्यात.
हां. बर बर. हां, हां.
इतकी म्हणजे आमची छान व्यवस्थापन म्हणजे एकत्रित करणार ना गट शेती होती का त्या पद्धतीनं आज तागायत आम्ही गट शेती करतोय.
हं, हं. बरोबर. हं, हं.
आमच्या मळ्यात कधी बांधाच भांडण नाही कोणाचं काय नाही.
हं, हं.
परत आम्ही दोन हजार तीनला वा दुग्ध व्यवसायाकडे वळालो आणि अं, नानांनी एक गाय आणून दिली.
म्हणजे हं.
मला वाटतं त्यावेळेला अं, चार दोन तीन पाचला साधारण ते सात रुपये वीस पैसे दर होता.
सुरुवातीला.
हां, आणि त्यावेळेला अशा अवस्था होती, त्यावेळेला गाडी बिडी काय नव्हती.
बर. हं.
एकतर सायकल असायची. सायकल जर घरातल्या कुटुंबातल्या कोणी माणसं नेली तर ती किटली खांद्यावर घ्यायची.
हां.
तावशीला तर दूध घालायला जायचं, नाहीतर मग इकडं गोपीनाथ यादव म्हणून चेअरमन होते त्यावेळेला, दूध पंढरी संस्था त्यावेळेला जोरात चालायची.
बरोबर. हं. हं, हं, हं.
तिथं दूध घालायचं, त्या सायकलीमध्ये गोळीपेंडीस पोतं टाकायचं, दूध पंढरीचं आणायचं.
हं, हं, हं.
मजा एक आगळी वेगळी मजा होती.
हां, म्हणजे आता जी काही टेक्नॉलॉजी निघाली, गाड्या निघाल्या, फोर व्हीलर गाड्या निघाल्या, ही पाहता आणि जुना काळ जर बघितला तर तुम्हाला कुठलं बाबा योग्य वाटतं, चांगलं होतं किंवा एक मनाला समाधान वाटेल असं कुठलं बाबा वाटत होतं तुम्हाला?
नाही, पहिलं पण समाधानी होतं, पहिल्या गरजा खूप कमी होत्या आणि आता अं, भरपूर प्रमाणात कष्ट कमी आणण्याची तयारी ठेवली आम्ही.
हां, हां. हं, हं, हं.
मग त्यात आता दूध काढायची मशीन आली, हा मुक्त संचार गोठा आला, काय अनेक टेक्नॉलॉजी.
हं. हं, हं, हं.
प पहिले कडबा कुठे नव्हती, अं, टोल्या दोन टोल्या बुडकं पडायचं गायखाली बैलाखाली, <laughs> वैरणीचा नाश व्हायचा.
हं. हां, हां, हां. म्हणजे वैरण नास व्हायची. बरोबर. हं.
साधारण पंधरा वीस किलो जर चारा टाकला तर त्यातली सात आठ अं, किलो चारा जनावर तुडवायची, मग त्यावर शेण टाकणं, मुतारी जाणं, त्यातून चारा खराब व्हायचा.
हां. हं. बरोबर.
आज तसं बघायला गेलं तर आम्ही पंधरा किलो जर चारा कटिंगला घेतला तर असं एक दोनशे चारशे ग्रॅमसुद्धा चारा वाया जात नाही.
हं, हं, हं. हं. हां, हां, हां.
इतकं म्हणजे आज टेक्नॉलॉजी आली.
हं, हं.
आज शेतीपूरक व्यवसाय करायला इतके दिवस चांगला आहेत.
हं.
त्याचे व्यवस्थापन जर केलं तरी एकदम छान दिवस आता इथल्या तरुणीला आहेत, तरुणाला.
हम्म. तरुणाला आहे.
हां,
तर बरं, आता तुम्ही आता सांगितलं की ह्या दुग्ध व्यवसायामध्ये जर शिरलं तर ह्या तरुणाला चांगला वाव आहे. पण आताचा तरुण काय म्हणतोय की मला हे दुग्ध धंदा आणि हे शेण काढायचं म्हणलं नको वाटतंय त्यांना. मग ह्या पोरांसाठी तुम्ही काय करचाल, किंवा त्यांना लग्न होत नाही, त्यांची मुली देत नाहीत, त्यांच्यासाठी काय वाटतंय तुम्हाला?
खरं तर नोकरी किंवा दुसरा व्यवसाय करण्यापेक्षा खरं नोकरी करायची.
हम्म.
आता बाहेरच्या देशात जो मुलगा शिकलाय, ज्याची मेमरी खास आहे, ज्याच्याकडे टेक्नॉलॉजी आहे, त्याला कुठेही बाहेर नोकरीला तो मुलगा पाठवत नाही.
हम्म. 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 बरोबर.
त्यानं शेती करायची. ज्याची मेमरी खराब आहे, ज्याचं अनपढ आहे, त्याला कुणा तर पाच पन्नास हजारात नोकरी पाठवायची.
हम्म.
पण आपल्या देशात नेमकं उलटं व्हायला लागलंय, त्यामुळे आपलं खरं तर नुकसान व्हायला लागलं.
हां. बर बर. हां हां हां. म्हणजे
मला सांगा, त्यावेळेला ते मला आम्ही जी ही व्यवसाय केला, आपण जे आता ही माझा एकोणसाठ गट नंबर आहे, ही साडेसहा एकर आमचा गट आहे.
हम्म. हम्म.
पण ही ख आम्ही आमच्या वडिलांची जमीन असल्यामुळे हे जर तीन नाही तर चार एकर जेव्हा आम्हाला वापरायला घावायचं.
बरोबर. हां.
पण आम्ही भाऊ भाऊ ह्यात शेतीत ज्यावेळेला उतरलो, आम माझ्यापेक्षा मोठा भाऊ तो बी एस एफमध्ये भरती झाला, त्याचं एक थोडं आम्हाला आर्थिक बळ आम्हाला दोघांना मिळालं.
हं. बर. बरोबर.
नानाही तर फुल कष्टाची तयारी होती आणि दुग्ध व्यवसायात त्यानं गाय घेऊन दिलेली त्याचे संगोपन इतकं छान केलं मी.
हम्म. हम्म.
एका गायीपासून जवळजवळ दहा अकरा गाय केल्या आणि जवळजवळ त्या गायीच्या ह्या दुग्ध व्यवसायातून आम्ही जवळजवळ वीस एकर शेती बागायताखाली आली.
हम्म. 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 हां हां हां.
जवळजवळ माझी आज बघायला गेलं तर सुप्रीम कंपनीची
हम्म.
अकरा बारा हजार फूट पाईपलाईन आम्ही ह्या दुग्ध व्यवसायातून, ह्या दूध धंद्यातून आम्ही आज कव्हर केले.
हं. बर.
आज विहिरीज अडतीस एकोणचाळीस फूट विहिरीज काम केलं.
बर.
पहिलं गाईला एकतर निवारा नव्हता, गुरांना शेड कुठलं नसायचं, कारण आम्हालाच काही घर नव्हतं राहायला, आम्ही छपरात राहायचो.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
पाऊस आला म्हणलं का आम्ही काय तर खाली ती बघुनी वगैरे लावायची, पाणी लावायचं, ते पाणी बाहेर टाकायचं.
हां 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 हां. बरोबर.
ती पाऊसकाळ त्यावेळेला चांगला होता आणि भरपूर पाणी पडायचं.
बरोबर आहे. हां.
आणि पाऊस जर जोरात चालू झाला मग ती पा पा बाहेर पाणी आपण कुठवर फेकणार.
बरोबर आहे.
सर्वांनी ती भिंती इकडला उभं राहायचं आणि एका ठिकाणी बारकं डबरं पाडायचं, ते सगळीकडे पाणी नाही, ती चार काढायची घरातच, ती कंटिन्यू पाणी वायासारखं करायचं.
आणि त्यात होत आहे. हां हां हां. म्हणजे कंटिन्यू पाणी वाह्यासाठी. बरं बरं बरं.
परत ती दूध पंढरी गोळी पिंडीची पोती असायची, पाऊस उघडला म्हणलं ती हातराई, त्याच्यावर परत छत्रंजी टाकून मग पण चांगली त्यावेळेला पण आमचं कुटुंब सुखात होतं.
हां हां हां. आणि त्याच्यावर परत झोपाय. हां हां हां. हां. बर.
आज तर काय म्हणजे आज तर आज संपूर्ण बदल झाला आमच्या कुटुंबात झाला.
सगळं ओके. बरं, आता तुम्ही एक सांगितलं की जुना काळ असा होता की त्या काळामध्ये खाली पोती हातरून त्याच्यावर चटई टाकून झोपावं लागायचं. त्यावेळेस घरं त्या ठिकाणी दुर्बळ होती. आता घरं चांगली झाली, एक लक्षात आलं बा, घरं चांगली झाली आणि पाऊस गेला.
हम्म बरोबर.
अगोदर पाऊस होता आणि घरं नव्हती, म्हणजे सगळा निसर्गाचा खेळ सगळा उलटा व्हायला लागला.
हम्म बरोबर. निसर्गाचा नियम उलटा जरी झाला तर आपल्याला उत्तम असं मी मग पहिल्यांदा सांगितलं तुमच्याकडे व्यवस्थापन पाहिजे.
हम्म.
कारण एका गायला आपण चारा किती देतोय, तिला सुग्रास किती देतोय, त्याचं खाद्य किती आहे, त्या गायपासून आपल्याला दूध किती मिळतंय, ह्या गोष्टीचा आता संपूर्णपणे आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे.
हम्म. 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 बरोबर आहे.
प्रत्येक पाण्याच्या थेंबाचा थेंबाचा विचार करावा लागणार आहे.
बरोबर.
आपल्या शेतात पडणारं पाणी बाहेरच्या कुणा शेजारच्या गटात न जाता आपल्या शेतात कसं मुरवता येईल ह्याचे व्यवस्थापन सुद्धा आपलं करणं गरजेचं आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आपला आता ही शेड आहे आमचा, आता जवळजवळ हा तीस बाय शंभरचा जो शेड आहे, ह्या शेडमधनं जी पडणार पाणी आहे साईडनं पाईप वगैरे लावून हे स्टोरेज कुठं करता येते का?
हा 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 हा.
आता परवा बीबीसी लेंडवे म्हणून मी लेंडवे चिंचाळ्याला गेलतो तर मला म्हणले काल, मला म्हणले बाळासाहेब मी अख्खा उन्हाळा ह्या वर्षी इतका उन्हाळा असला की मी रोज एक टँकर पाच हजार रुपयानं पाणी आणून ही गाय जगवली.
विकत.
हां, मी सरला म्हणलं एवढा मोठा शेड आहे तुमचा सर, ह्याचं जर पाणी प्रत्येक पडणारं पाणी जर तुम्ही छोटं शेततळं केलं आणि तिथं जर पाणी स्टोरेज केलं तर तुम्हाला ही वर्षभर पाणी पुरेल.
बर. हम्म. बरोबर. हम्म.
तर त्यांनी आता ती व्यवस्थापन चालू केलं बा गोट्यावर.
बरोबर. केलेलं आहे.
हा, ही आपल्याकडे व्यवस्थापन आता ह्या गरजेचं पाहिजे.
हां हां हां. बर.
पाऊस कमी झाला म्हणून आपण जर घाबरत बसलो त्यावर जर पर्याय शोधिना तर आपल्याला अडचणी ही येतच राहणार आहे.
हम्म. बरोबर. तुम्ही आता एवढ्या भारी पाण्याचं नियोजन सांगितलं किंवा बाहेर जाऊन तुम्ही सांगताय, तर आता आपण आपल्या गोट्याकडे वळू.
हम्म.
तर ह्या गोट्यामध्ये साधारणपणे मनुष्यबळ किती लागतंय आणि कसं नियोजन असतंय? सकाळी उठल्यापासून कितीला उठता आणि संध्याकाळी गाई बसेपर्यंत त्यांना चारा कशा पद्धतीने चारता, पेंड कशी देता, हे ज्या थोडक्यात माहिती सांगा संपूर्ण.
हम्म. आता सर आमचं सांगायचं झालं तर हा सगळा प्रवास सकाळी पहाटे सहा वाजल्यापासून चालू होतो.
हां.
आमचा थोरले भाऊ नाना, त्यांचा मुलगा अजित, आमचा मुलगा विवेक डॉक्टर आणि मी स्वतः, आम्ही चौघं सकाळी गोट्यावर येतो.
हम्म. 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 बर.
मी यांच्या पाठीमागून येतो सगळ्यांच्या.
बर.
तर ह्यांनी गाई एकत्र करून त्यांना सकाळचं जे काही तिचं खाद्य आहे त्याचं सगळं देऊन धारा वगैरे काढल्या काढा येते.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म.
मी ज्यावेळेला सात वाजता गोट्यावर येतो, सात वाजता बरोबर मग चारा टाकायला आम्ही चालू करतो.
हम्म.
मग मी चारा भरून देतो.
हां. हम्म.
सकाळी ती क कुट्टीसुद्धा सकाळीच केली असते. सहा वाजल्यापासून सकाळी साडेसातपर्यंत हा आमचा सगळा प्रोग्राम संपतो.
बरोबर. हां, किती जण असता याच्यामध्ये?
आम्ही चौघं असतो सकाळी एक तासच, सकाळी एक तास आम्ही थांबतो.
चौघं पण. हां. हम्म.
परत आमचा बालाजी म्हणून जे आहे कामगार ते पण परत आठ वाजता गोट्यावर येतो.
हम्म. बर.
परत दिवसभर ते एकटाच गोट्यावर थांबतो. मग ते हां ते आपलं काय जनावर पाणी पितात का, परत स्वतः ते आता परत संध्याकाळीच आता आता चालू होतं.
हां हां हां, म्हणजे देखरेखसाठी. हम्म हम्म हम्म.
आता ही पाच वाजता काम चालू झालं काही सहा वाजता, पाच ते सहा साडेसहा, संध्याकाळी एक दीड तास, सकाळी फुल दोन तास, असं साडेतीन ते चार तासाचा असा रोजचा प्रोग्राम आहे गोट्याला.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. बर. आता ही प्रवास तुम्ही इतक्या साधारणपणे दोन हजार तीन आणि दोन हजार चोवीस म्हटलं तर साधारण वीस एकवीस वर्ष झाले या व्यवसाय चालू आहे.
होय.
या व्यवसाय करत असताना आता आर्थिक नुकसान, आर्थिक नुकसान म्हणजे समजा एखादी गाय दगावली किंवा एखादी पाडी दगावली किंवा काय कारणानं रोग आला, मध्ये ती लंपीचा विषय होता, तर ह्याची काय तुम्हाला हानी झाली का?
हो बरोबर सर. तुम्हाला खोटं वाटेल, आज एकवीस वर्षात नानाला पण विचार, आमच्या अजित पण आता अजित तेव्हा त्याला कळत नव्हतं, लहान होतं आमच्या लग्नावेळेस, पण एक छोटं पाडं सुद्धा ह्या गोट्यात आमच्या संगोपनात कालावधीत कधी एक्सपायर झालं नाही.
हम्म. हम्म. बर बर बर. हां हां हां. हां, म्हणजे परफेक्ट नियोजनामुळं.
परफेक्ट नियोजन. एकदा आम्ही
हम्म.
राठेवाडीहून गाय आणली होती, साधारण तिसऱ्या चौथ्या येताची गाय होती.
हम्म. हम्म.
त्या काळी सोळा सतरा हजार रुपये गायला मोजलं होतं त्यावेळेला.
बर बर हां.
आणि ती गाय रात्री वेनाटल्यावर वेला झालती, तिचं वासरू काढताना अपघात झाली गायची.
हम्म. बर.
तिचं अपघात झाल्यानंतर इतकं वाईट वाटलं.
हम्म.
पण आमचे जाधव डॉक्टर होते तावशीला, तावशीला प्रॅक्टिस करत होते डॉक्टर, पण त्यांचा मुलगा पिंटून येऊन ट्रीटमेंट दिली.
हम्म हम्म. बरं. हम्म.
तेवढं तेवढाच एक प्रसंग मला आठवतोय.
हां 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 म्हणजे वाईट आपला.
हां, वाईट माझ्या गोट्यात आलेला.
हम्म. हम्म.
एकवीस वर्षाच्या कालावधीत ती बी रात्रीचे बारा एक वाजले होत्या.
हम्म.
तसल्या वेळी स्वतः तेवढा मोटरसायकल सायकल नव्हती, तरी पण आम्ही त्यावेळेला डॉक्टरला आणण्याचं व्यवस्थापन करून रात्री एक वाजता आम्ही त्यावर इलाज केला.
हम्म हम्म हम्म. केलं. हम्म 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 हम्म.
पण गाईच्या गायीवर कधीच आमचं दुर्लक्ष राहत नाही.
हां हां.
मी नसलो नाना असतोय, नाना नसला अजित आहे, अजित नसला आमचा डॉक्टर आहे, आता विवेक आहे.
हम्म. हां हां.
आता घरी ते पण आता घरात डॉक्टर पण तयार केला आता.
म्हणजे तुम्ही आता घरात डॉक्टर तयार केलाय. हां, म्हणजे जेणेकरून बाहेर डॉक्टर देखील गायला.
हां हां
हां, हां. बरं, आता आहारावर आपण थोडं चर्चा करू. तर आहार देत असताना पेंडीचा विषय असेल किंवा एका गायला किती किलो चारा द्यायचा, हे एक आपल्या शेतकऱ्या बांधवांना सारखा पडणारा प्रश्न आहे की बाबा मी गायला इतकी वैरण घालतो आणि गाय दूधच देत नाही, किंवा गायला किती चारा द्यायला पाहिजे, असे विविध प्रश्न शेतकऱ्याला पडलेले आहेत.
बरोबर.
तर तुम्ही आता एवढं वीस एकवीस वर्षाचा अनुभव आहे, तर एक थोडक्यात गायला किती चारा द्यावा लागेल थोडक्यात सांगा.
साधारण सकाळी गायला आपण सकाळी तीन किलो गोळी पेंड, एक एक किलो भरडा आणि एक किलो चुरा पेंड, असं आमचं आता माझं तर आमच्या गोट्यातलं तर नियोजन असं आहे.
हम्म. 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 बर. हां.
आणि तेरा ते चौदा किलो, मी पंधरा पंधरा किलोच्या आसपास तिला वला आणि वाळला चारा मिळून एक पंधरा किलोच्या आसपास सकाळी चारा द्यायचा आपण तिला.
हम्म. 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 बर बर हां.
एवढं व्यवस्थापन द्यायचं. ह्याच्यावर जर चारा दिला गाय ती खात पण नाही, जरी खाल्ले तर मग तिचं शेण टाकण्याची प्रक्रिया बिघडते आणि तिचं पचनाला अडथळा निर्माण होतो.
हम्म. हम्म. हां हां हां. बरोबर.
एवढा सा चारा तिनं सकाळी खाल्ला म्हणलं का तिचं पचन व्यवस्थित होतंय, दुधाची प्रक्रिया चांगली होते.
हम्म.
आणि तेवढं जर मन लावून त्या गायीने एका चारा खाल्ला तर साधारण दहाच्या पुढं गाय कशी पिळू शकते.
हम्म. पिळते.
हो, शंभर टक्के तिने पिळालंच पाहिजे.
बरं, आता आपल्या गोठ्यात सगळ्यात जास्त पिळणारी गाय किती लिटरची?
आता माझ्याकडं हा ही जी समोर दिसते गाय ही हिचं पोटातलं जवळजवळ चौदावं येत आहे बघा.
हम्म. बर बर हां.
एका टायमाला ही सोळा लिटर गाय दूध पिळते.
होय, एका टायमाला सोळा.
हां, एका टायमाला. हां,
बर, तर आता तुम्ही सांगितले सोळा लिटर the- दूध देते, तर हिला आहार आणि एखादी दहा लिटर दूध देणारी गाय तिचा आहार काय सांगताय?
सेमच आहार आहे, सेम सेम आहार आहे.
हम्म.
तिचं सगळ्यात खाद्य पण कमी आहे, पण तिची पचन क्षमता आणि तिला कधीही डॉक्टरची गरज आज तागायत पडली नाही.
बर, ही कुठल्या ब्रीडची गाय आहे तुमच्याकडे?
हां, कधी ती काय जर्शामधलं आहे, मला बी तिचं अजून ब्रीड कुठल्या डॉक्टरला पण तिच्यावर ही करता आलं नाही.
हा, पण मग ह्याच्यापासून झालेल्या पाड्यांचं संगोपन केलंय का तुम्ही?
आता संगोपन आता माझ्याकडे दोन पाड्या आहेत तिच्या, आता सांभाळलेत आता पाड्या.
बर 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 हां.
आता ही एक आहे, बाकी तिनं खोंडच दिले आतापर्यंत.
हां. हम्म. अच्छा, बरं बरं.
फक्त चौदामधून चौदा येत झाली जी, फक्त दोन पाड्या आपण तिच्या आता हाती लागलेत. आता बघायचं ह्यात बारा खोंड दिली.
हां, म्हणजे बारा खोंडच दिले तिनं.
तर तिची जी पाडी आहे साधारण तिनं आता ह्या चालू वर्ष आता वेलेली आहे ती, तिनं पण अकरा बारा एका टायमाला तिचा आवरेज
बर. हम्म. हम्म. हा, म्हणजे ते दुसऱ्या तिसऱ्या व्यताही झाल्यानंतर ती देखील पंधरा सोळा दिल अशी आशा आहे.
आहे, देईल आप शंभर टक्के देणार.
बर, पण आता हे झालं आहाराच तुम्ही सांगितलं, त्याच्यानंतर तुम्ही अं, गाईंना पेंड किती द्यायची सांगितले. एका गाईला चारा किती किलो द्यायला पाहिजे एका दिवसात?
एका दिवसात साधारण पंचवीस ते तीस किलो चारा, पंचवीस किलो साधारण पंचवीस किलोच्या वर चारा देऊन परवडत नाही गायला. परवडत नाही म्हणजे तिला पचन पण होत नाही.
परवडत नाही. बर.
प पंचवीस किलो परफेक्ट चारा दिला सकाळ संध्याकाळ, त्याचं वेळेचं नियोजन झालं तर काय नाही, म्हणजे त्या गायला पण पचन पडतंय आणि तिला दुधाची पण क्षमता चांगली आहे.
हम्म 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 हम्म
फक्त जी सुग्रास आपण देणार आहे ती व्यवस्थित दिलं पाहिजे रोजच्या रोज तिला.
बर. मग आता ही सुग्रास किंवा ही सगळा आहार झाला तर गाय आता तुमच्या गोट्यामध्ये टोटल गाय किती आहे आणि ह्या गाईचं दूध किती जातंय रोजचं, हे थोडक्यात सांगा.
आता माझ्या गा माझ्याकडे तेरा गाय आहेत.
हम्म
तेरा गाय आहेत, त्यातल्या काय आगास मागास असतात, काय आता ताज्या वेलेल्या आहेत, काय पार्ट्या झालेल्या आहेत, काय वेला झालेल्या आहेत.
हम्म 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 हम्म
साधारण आमचं बजेट असं आहे की एक पन्नास हजार लिटर संकलन गोट्यावरून झालं पाहिजे वर्षाकाठी.
एका वर्षाला.
वर्षाकाठी पन्नास हजार लिटर दूध संकलन ही झालंच पाहिजे.
बर. हम्म हम्म हम्म
ही संकलन करत असताना आपल्याकडं रोजचं एकशे तीस लिटर, एकशे तीस पस्तीस लिटर दूध जुळणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
मग कधी शंभर जाईल, कधी ऐंशी जाईल, कधी दोनशे पण जाईल, पण सरासरी आपलं वर्षाचं जर बजेट काढलं, आपण वही घेऊन बसलो वर्षातनं एकदा, तर आपल्याला पन्नास हजार लिटर संकलन एवढ्या गोट्यातनं होणं गरजेचं आहे.
बरोबर. हां. हम्म मिळते. हम्म हम्म. म्हणजे आतापर्यंत तुमचं ते रेकॉर्डच आहे ते.
हां, आता
बर. बरं, आता लय लोकांचं असं म्हणणं असते, आता तुमच्या डोक्यात असा काय विचार आहे की बाबा भविष्यात तुम्हाला किती गायी करायची आणि गोठा अजून वाढवायचा आहे का, ह्याच्याबद्दल थोडक्यात.
गोटा वाढवणार आहे. ह्यातच आता आपण जे सिमेन आहेत भर आपण जे जे सिमेन वगैरे भरवतोय, ही साधारण सिमेन भरवत असताना ह्यात संकरित आपल्याला काय करता येते, काय संकरित काय करता येते किंवा काय कमी जादा आपल्याला काय बदल करता येतोय, काय किती म्हणजे कि कशा पिळणाऱ्या कालवडी आहेत, बाहेरच्या गोट्यावर आपल्याला व्हिजिट देणं गरजेचं आहे.
हम्म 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 बर. काय बदल करताय? हम्म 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 बर. हम्म हम्म हम्म
मग आपल्याला फिरता आलं पाहिजे. बाहेरचं गोटं बघितल्याशिवाय आपलाच गोटा सुंदर आहे चांगला आहे म्हणून चालणार नाही, आपल्याला दुसऱ्या गोट्यावर सुद्धा जाता आलं पाहिजे.
हम्म हम्म बरोबर आहे.
ती गाय कशी पिळते आहे, तिच्या होणाऱ्या पाड्या कशा आहेत, काय त्याचं संगोपन कसं आहे, हे आपल्याला आता पाहणं गरजेचं आहे इथून पुढे.
हम्म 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 बरोबर. जसं की आपल्या गोठ्यात एक गाय आहे, तसंच ज्या पद्धतीनं तुम्ही पाण्याचं नियोजन सांगितलं, हे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी गेल्याशिवाय आणि माहिती घेतल्याशिवाय ह्या गोष्टीचं ज्ञान त्या ठिकाणी मिळत नाही.
हम्म, हम्म. बरोबर.
बरं, आता हा झाला गोठ्या संदर्भातील बऱ्यापैकी तुम्ही व्यवस्थित माहिती सांगितलेली. तर किती मिनिटात झाला प्रशांत? सतरा. तर मित्रांनो, आज आपण मारापूर या ठिकाणी आपले बाळासाहेब यांच्या त्या ठिकाणी मुक्त गोट्यावरती आलो होतो आणि ह्यांनी अगदी तळागाळातून कसं दोन हजार तीन पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा गोठ्याचं संगोपन असेल किंवा गायी कशा त्या ठिकाणी सांभाळल्या ह्याच्याबद्दल अगदी दिल खुलास त्या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. आपण त्यांचे एकदा आभार मानू. धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्याला असेच नवनवीन मुलाखतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.